उपनगर पोलिसांनी दोन इसमांना गावठी बनावटीच्या पिस्तूलसह ताब्यात घेऊन केली कारवाई. अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरुद्ध विशेष मोहीम कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैध शस्त्र बाळगणारे इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्याच आदेशानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारीक यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्यास अवैध शस्त्र बाळगणारे दोन इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने मिळवलेल्या गुप्त बातमीच्या आधारे दिनांक 1/5/2024 रोजी महालक्ष्मीनगर, गोदावरी नदीच्या काठी, दसगाव परिसरात गावठी बनावटीचे लोखंडी पिस्तूल व काडतूस विक्रीच्या उद्देशाने येणार असल्याची माहिती मिळाली असता उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विनोद लखन शेख, पंकज करपे, सौरभ लोंढे यांच्या पथकाने सापळा लावून गावठी पिस्तूल सोबत बाळगणाऱ्या दोन इसमांना गावठी पिस्तूल व एक काडतूस सह ताब्यात घेतले आहे. सदर आरोपी ऋतिक दत्तू लोहोकरे, वय 25 वर्ष, राहणार इच्छामणी गणेश रो हाऊस नंबर 10, धनराज नगर, जुना सायखेडा रोड, जल रोड. मयूर राजाराम हिरे, वय 21 वर्ष, प्लॉट नंबर 9, महालक्ष्मी नगर, दसगाव, जल रोड, नाशिक रोड यांना अटक केली असून त्यांच्या विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यास बिना परवाना हत्यारे बाळगणे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, रणजित नलावडे, सचिन चौधरी, विनोद लखन, इम्रान शेख, पंकज करपे, सूरज गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संदेश रगतवान, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे यांनी कामगिरी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार शेख करत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.